नमस्कार मित्रांनो, मी Adv Shankar Wankhede आज आपल्यासोबत जमलेलो आहोत, जोडलेलो आहोत आणि आज आपण एक प्रोडक्टबद्दल तुम्हाला माहिती देणार आहोत की जे स्टँड. आता मी हे व्हिडिओ काढतो आहे, हा व्हिडिओ मी स्टँडवर काढू लागलेला आहे. मग जेव्हा तुम्ही माझ्या ह्या यूट्यूब चॅनलवर ज्या हा आलेला आहात तर माझ्याकडून तुम्हाला काहीतरी नॉलेज भेटायला पाहिजे, entertainment भेटायला पाहिजे, करमणूक तुमची झाली पाहिजे. आणि माझं हे entertainment with Shankar Wankhede या नावानं माझं हे चॅनल आहे. मित्रांनो, आपण जर कधी या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला जी मी माहिती देणार आहोत ती तुमच्या खूप कामाची आहोत. तर आज आपण आहे ना, जेव्हा आपण एखादा व्हिडिओ काढतो तो व्हिडिओ काढताना आपल्याला खूप अडचणी येतात, कारण की बरेचसे जे आता आपण यूट्यूबवर आहोत, यूट्यूबवर बरेचसे व्हिडिओ आपल्याला काढावं लागतात आणि ते काढत असताना बऱ्याच टायमाला आपण बघतो की बरेचसे जे मित्र कंपनी आहे तिथे गेल्यानंतर आपल्याला व्हिडिओ काढताना आपली ते मजाक उडवतात किंवा ते आपल्याला लवकर काढत नाही किंवा ते आपला फोटो काढायचा असतो तो घेत नाही, त्यामुळे त्यांना ते थोडासा भाव खाऊन जातात. मित्रांनो, यासाठीच आपल्याला एक मी छोटासा ट्रिक देणार आहोत आणि काहीच नाही, आपल्या हिशोबानं मार्केटमध्ये जसं आपल्याला पुरवेल तशा प्रकारचं तुम्ही तुमचं जे आहे स्टँड घेऊ शकता. आता हे मोबाईल लावण्याचं स्टँड आहे. आता हे जे स्टँड आहे मी मार्केटमधून आणलेलं आहे, बघा तुम्ही बघू शकता, हे एक स्टँड आहे. आता हे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल व्हिडिओ लाईट स्टँड आणि हे अशा प्रकारे स्टँड आहे, तुम्ही बघू शकता. तर हे मार्केटमध्ये कसं अवेलेबल होईल हे तुमच्या हिशोबाने तुम्ही बघू शकता की तुम्ही ज्या ज्या ठिकाणी असाल, हे बघा हे कसं आहे हे तुम्ही बघू शकता. हे अशा प्रकारे ते स्टँड आहे, असं तुम्हाला स्टँड दिसू शकतं. हे बघा हे असं, आणि हे एक प्रोडक्ट आहे आणि तुम्हाला अशा प्रकारे ते तुम्ही या ठिकाणी जे आहे या ठिकाणी इथं तुम्ही मोबाईलला त्याला स्टँड दिलेलं असतं, ते आता मी इथं लावलेलं आहे, त्याचंसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे ते कसं असतं. आणि हे जे आहे आणि याला खोलून मग हे अशा प्रकारे ते ओपन होतं, हे खाली टाकायचं आणि मग हे त्याचं हे बटन आहे, हे कशा प्रकारे बटन आधारे वर खाली छोटा मोठं करता येतं. आणि वरचं टोक आहे, या वरच्या टोकावर तुम्ही मस्त प्रकारे याला लावू शकता आणि याला अशा प्रकारे मी तुमचं स्टँड हे करता येतं. तर हे जे आहे हे वर लावण्याची पद्धत आहे, मोबाईल इथं लावायची. तर इतकं सुंदर हे आहे मित्रांनो, यासाठी तुम्हाला फक्त तुमच्या जवळच्या जे आहे आता निपो नावाचं हे मी मार्केटमधून आणलेलं आहे आणि मी तुम्हाला जितकं जसं तुमच्या पद्धतीनं तुम्हाला सेल्फी स्टिक घ्यायची असेल, किंवा तुम्हाला अशा प्रकार स्टँड घ्यायचा असाल तर हे जे आहे हे स्टँड जवळपास माझ्या इतकं डोके इतकं येतं. आणि हे आता जरी हे छोटं प्रोडक्ट तुम्हाला असं छोटं दिसत असेल, पण मग त्याला आपण ह्या ज्या आट्या हे जे आहे याचं फिरवून त्याला मोठं करता येतं आणि मग ते 100% असं उभं राहतं. हे अशा प्रकारे ते उभं राहतं. हे त्याची क्वालिटी होती अशी. आणि यातून मग आपल्याला चांगल्या प्रकारे आपला फोटो शूट करता येऊ शकतो. तुम्हाला व्हिडिओ शूट करायचा असेल व्हिडिओ शूट करू शकता तुम्ही त्यातून, आणि त्यातून तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही यूट्यूबर आहात, नवीन आहात, नवीन असल्यामुळं तुम्हाला बाकीच्या आता यूट्यूबची सेटिंग वगैरे जे आहे तुम्ही बऱ्याच व्हिडिओ तुम्ही बघताच बघता, परंतु त्यापैकी तुम्हाला या स्टँडची अत्यंत गरज असते. या स्टँडमुळं तुम्ही तुमचा व्हिडिओ 1 घंटाभर, 2 घंटेभर, 4 घंटेसुद्धा तुम्ही सहज रेकॉर्ड करू शकता. कोणाला ह्यामुळे विनवणी करण्याची गरज नाही. काढ हो माझा मोबाईल घे, माझा फोटो काढ 4 मित्रांमध्ये मस्त पद्धतशीर. आणि हे काही नाही, छोटासा असा हातामध्ये ठेवूनसुद्धा तुम्ही फिरवू शकता, किंवा हा असा ठेवून मस्त काढून घ्यायचा आणि लावून द्यायचा. लावला की तुमचे इतके भारी व्हिडिओ येतात की तुम्ही म्हणसाल की यार किती सुंदर हे आणि आपल्याला हे माहीत का नव्हतं आतापर्यंत, आजच मी हे बघितलं कसं काय. तर मित्रांनो, मी तुमच्या सोबत आहोत. हे जे आहे स्टँड, मोबाईल स्टँड याला म्हणलं जातं. आणि तुम्ही आता हे मी लावलेलं आहे, मी त्याच्यावर बोलू लागलेलो आहे. असं तुम्ही मोबाईल हातात घेऊन सुद्धा हे बघा, मी तुम्हाला करून दाखवू लागलेलो आहे. असं करता येतं तुम्हाला, अशी सेल्फी काढता येते किंवा तुमच्यामध्ये जसं पाहिजे तुम्हाला त्याला तसं हँडल करता येऊ शकतं. तर मित्रांनो, हे प्रॉडक्ट तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी उपलब्ध आहे. मुंबईला तुम्ही जात असाल, दिल्लीला तुम्ही जात असाल किंवा आजूबाजू ठिकाणी. आता हे मी छत्रपती संभाजीनगरमधून पैठण गेटच्या भागातून एका दुकानातून घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा त्या दुकानामध्ये जाऊन आपल्या पद्धतीनं आपल्याला कोणतं पाहिजे मोबाईलवर तुम्ही चांगल्या प्रकारे पहिले सर्च करून घ्या. आणि तुम्ही छत्रपती संभाजीनगरचे असाल किंवा आजूबाजू परिसरातील असाल तर ते जे दुकानदार आहे किंवा ते मोबाईल वगैरे ते, तर आता सोशल मीडियाचा जमाना आहे. हे सोशल मीडिया जमान्यामध्ये आपल्यालासुद्धा यूट्यूबवर बरंच काम करायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला हे सगळं प्रोडक्ट असणं गरजेचं आहे. मोबाईल तुमच्याकडे असतोच आणि एक चांगल्या क्वालिटीचा मोबाईल तुमच्याकडे असताना तुम्हाला त्यातून चांगली क्वालिटी कशी करता घेता येईल आणि व्हिडिओ चांगल्या प्रकारे कसा काढता येईल आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आपल्या चांगल्या प्रकारचं आपण कसं ग्रो करू शकतो, पब्लिकमध्ये आपला वाही चांगला कसा जाईल, चांगल्या प्रकारे आपला व्हिडिओ जो व्हिडिओ तुम्हाला जर कधी यूट्यूबवर चांगल्या प्रकारचे व्हिडिओ बनवायचे असेल तर तुमच्या व्हिडिओची क्वालिटी आली पाहिजे. मग ती क्वालिटी केव्हा येऊ शकते? जेव्हा तुमच्याकडे तुमचे साधनं आहे. आता मी तुम्हाला आत्ताच मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं होतं की कसं माझ्याकडे हे कॉलर माईक आहे, तर कॉलर माईक कशा प्रकारे काम करतो आहे. आता माझा जो एकदम स्पष्ट क्लिअर कट आवाज येऊ लागलेला आहे, तर तो कॉलर माईकचा तर फरक आहेच आहे, पण त्याचबरोबर हे स्टँड आहे. या स्टँडमुळे मी माझ्या मस्त म्हणे दोन्ही मोकळे हात आणि कुठल्याही प्रकारचं काही असं मनावर बर्डन न घेता आरामशीर मी ही व्हिडिओ काढू लागलो. इथं आलो, मोबाईल सेट केला, माझा चेहरा मला दिसला, मी सेल्फी व्हिडिओ घेऊ लागलो आहे. माझ्या चेहऱ्यावर लाईट आहे, साधा कुठल्याही प्रकारचा साधा एक लाईट आहे. आणि तुम्हाला सांगतो, ह्या ज्या आहे या रिमोटनं मी बटन चालू करतो, बंद करतो, माझा व्हिडिओ चालू होतो, बंद होऊन जातो, सेटिंग करता येते. तर मित्रांनो, तुम्हाला जर कधी यूट्यूबवर चांगल्या प्रकारचं क्वालिटीचं जर कधी व्हिडिओ बनवून टाकल्या गेले तरच तुमच्या व्हिडिओला लोक लाईक करतात, शेअर करतात आणि ते बघतात. आणि जो व्यक्ती यूट्यूबवर काम करू इच्छितो तो 100% व्हिडिओ बघतो, त्याला त्यातून खूप शिकायला भेटतं. स्टँडशिवाय तुमच्या व्हिडिओला महत्त्वच नाही आहे, कारण की तुम्हाला एक तर 20-30 हजाराचा जो महिन्याचा एखादा मनुष्य संग घेऊन फिरायचा आहे का मार्केटमधून 800 ते 1000, 1100, 1500 रुपयापर्यंत चांगला एक स्टँड घ्यायचा आहे आणि त्यातून तुम्हाला पाहिजे तितकी व्हिडिओ काढता येऊ शकता. एवढाच. हे बघा, व्हिडिओ चांगला काढायचा आहे, सेट करून घ्यायचा मस्त. सेट केल्यानंतर जाऊन आपण स्वतः उभं राहायचं आणि तिथून रिमोटनं तुम्ही बटन दाबू शकता किंवा व्हिडिओ चालू करून द्यायचा. तुमच्याकडे रिमोट नाही पण व्हिडिओ चालू करून द्यायचा, मग येऊन उभं राहायचं. मग नंतर लास्टला जेव्हा तुमचं वाटतं की तेव्हा तो एडिट करून घ्यायचा. जेव्हा तुम्ही कोणत्या पोझिशनवर तेव्हाच व्हिडिओ ठेवायचा. परंतु स्टँडवरचे जो व्हिडिओ आहे ते एकदम क्वालिटीचे निघतात, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारची तुम्हाला कॉम्प्रोमाइज नाही. तुम्हाला जर कधी तुमचे यूट्यूबचे चांगले व्हिडिओ तुमच्या यूट्यूब अकाउंटवर टाकायचे आहे, तुमच्या चॅनलवर टाकायचं आणि तुमचा चॅनल चांगला ग्रो करायचा असेल तर तुमचा क्वालिटीचा व्हिडिओ आला पाहिजे, तुमची फोटोग्राफी एक नंबर असायला पाहिजे, त्यातून चांगला फोटो आणि चांगला आवाज येणारा आणि चांगला चेहरा दिसणारा व्हिडिओ आला पाहिजे. मग जर का तुम्ही चांगला सेटिंग केला असेल तर तुमच्या चेहऱ्यावर काळपटपणा येत नाही, तुमच्या चेहऱ्यावर चांगल्या प्रकारे एकदम उजेड, लख्ख उजेड दिसतो आणि त्या लख्ख उजेडामधून तुम्ही चांगल्या प्रकारचे जो तुमचा व्हिडिओ ऐकतो आहे त्याला माहिती तर आवश्यक आहेच आहे, त्यात शंकाच नाही, पण ती माहिती चांगल्या व्हिडिओतून भेटली पाहिजे, चांगली फोटो व्हिडिओग्राफी असायला पाहिजे, चांगला चेहरा तुमचा दिसायला पाहिजे, तुम्ही चांगले पॉश साफ स्वच्छ दिसायला पाहिजे, तुमच्या बोलण्यात एक चांगला वक्तृत्व असायला पाहिजे, मांडण्याची तुमची चांगली पद्धत असायला पाहिजे. आज जरी हा निपोचा जो आहे हे ब्रँड मी घेतलं आणि तुमच्याजवळ तुम्हाला सांगितलं तर ते मला सांगता बी आलं पाहिजे, मी तुम्हाला दाखवता बी आलं पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही तिथून घेता तर ते सुद्धा ग्राहक तुम्हाला, ग्राहक जेव्हा त्यांच्या दुकानावर जातात, तुम्ही ग्राहक म्हणून ज्या दुकानावर जाल त्या दुकानाकडून दुकानदारांना चांगलं समजून घ्यायचं कसा मोबाईल सेट करायचा, कसा करा. नसतं तुम्ही स्टँड लावलं तो खाली पडला तर मोबाईल फुटला आणि काय तुमचं नुकसान झालं. तर मग अशा ठिकाणी तुम्हाला काळजी घ्यायची आहे, सगळं शिकून घ्यायचं आहे ते, कारण की सहज नाही कोणीही व्यक्ती स्टँड लावू शकत नाही, स्टँडवर मोबाईल सेट करू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करावी लागते. आणि जेव्हा तिथं मोठी पब्लिक असते त्या टायमाला तुम्हाला खूप तुमचा वेळ वाया जात, तुम्हाला ते फास्ट करता यायला पाहिजे, त्यासाठी तो प्रॅक्टिसचा भाग आहे. आणि म्हणून तो प्रॅक्टिस करतानासुद्धा तुम्हाला त्याचा एक मी तुम्हाला व्हिडिओ दाखवीन कशा पद्धतीचं आपण पब्लिक असताना व्हिडिओ कसा काढू शकतो. म्हणून स्टँड असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि स्टँड लावताना तुमच्या चेहऱ्यावर जे ते व्हिडिओ घेणार त्याच्यावर लाईट आला पाहिजे, तो चांगला लाईट फोकसमध्ये दिसायला पाहिजे. आता बघा, मी इथं कॅमेरा आहे आणि तिथं मी लाईट आहे माझा, त्यामुळं त्या लाईटमुळं मला काय झालं, माझ्या चेहरा उजेड येऊ लागलेला आहे, मला माझा चेहरा झाकून लागला. आता बऱ्याच टायमाला काय होऊन जातं आहे की आता मी थोडंसं हललो म्हणून माझा कॅमेरा हलू लागलेला आहे आणि आता मी थांबलो, माझा कॅमेरा हलणं थांबलेला आहे. कारण कसं माहिती आहे का, थोडंसं व्हायब्रेशन झालं तर माझ्या कॅमेरावर, माझ्या मोबाईलवर क्रॅश रेषा येऊ लागलेले आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला चांगल्या प्रकारची व्हिडिओग्राफी, चांगल्या प्रकारची क्वालिटीचं जर कधी तुम्हाला तुमचा व्हिडिओ काढायचा असेल आणि यूट्यूबवर ग्रो करायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट जर कधी असेल तर तुमचा व्हिडिओ अतिशय सुंदर असायला पाहिजे. त्यातून तुम्हाला तुमचं अस्तित्व दिसतं की बघा माझा यांचा व्हिडिओ चांगला आहे, यांचं आता तुम्ही बाकी सगळ्या गोष्टी करणार आहे, कशा प्रकारे तो व्हिडिओ टाकायचा वगैरे तो नंतरचा भाग आहे. आजचा आपला या करमणुकीमध्ये हा एक करमणुकीचा भाग आहे आणि या करमणुकीमध्ये मी तुम्हाला फक्त मोबाईल स्टँड कसं असतं तेच तुम्हाला दाखवणार. लंबा व्हिडिओ येऊ लागलेला आहे, परंतु मित्रांनो अशाच गोष्टी तुम्हाला एक एक पॉईंटबद्दल मी दाखवणार आहोत. आणि त्या कसं तुम्ही जर कधी महाराष्ट्राच्या बाहेर बी असाल तर माझ्याकडे हिंदी लँग्वेज माझ्या ज्या यूट्यूब चॅनल जे आहे entertainment with Shankar Wankhede या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला जे काही आवश्यक असेल माझ्याकडून माहिती ती तुम्ही काय करा, त्या कमेंट बॉक्समध्ये लिहा की आम्हाला वानखेडे साहेब अशा अशा प्रकारचं आम्हाला माहिती हवी आहे, तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला 100% ती माहिती देऊ शकतो. मग तुम्हाला व्हिडिओ अपलोड यूट्यूबवर कसा करायचा, तो ग्रो कसा करायचा वगैरे त्याबद्दल बऱ्याचशा मी माहिती तुम्हाला देऊ शकतो. आजचा आपला सब्जेक्ट होता की मोबाईल स्टँड कशा प्रकारे आपल्याला कव्हर करू शकतं आणि आपली चांगल्या प्रकारची व्हिडिओग्राफी कशी येऊ शकते याबद्दलच आपण आज याच्यावर चर्चा करू लागलेलो आहोत. तो मित्रांनो, मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही एकमेकाला कनेक्ट व्हा. एकमेकाला कनेक्ट होत असताना तुम्हाला आज तुमचं स्वतःचं अस्तित्व दाखवणं पडणार आहे आणि ते दाखवताना चांगल्या प्रकारची क्वालिटी असली तरच. जर क्वालिटी बा चित्र कधी दिसलं नाही तर तुमच्या मोबाईलवर, तुमच्या चॅनलवर कोणीही तुम्हाला बघणार नाही किंवा तुमच्या व्हिडिओला कोणी लाईक शेअर करणार नाही. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कॉमेंट करून सांगा. तुम्हाला अशा प्रकारचं प्रोडक्ट हवं असेल तरीसुद्धा मला कॉमेंट करून सांगा. माझा नंबर आहे 9923344775. या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून कोणतीही माहिती यातून विचारू शकता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.